येवदा येथे नुकत्याच झालेल्या ग्रामसभेमध्ये शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये कमी खर्चात अधिक उत्पादन कसे घेता येईल याबाबत कृषी विभागामार्फत किसान क्रेडिट कार्ड व सोयाबीन जतन आणि उगवण क्षमता तपासणी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महाडीबीटी योजनेअंतर्गत यांत्रिकीकरण व पीक प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाण्याचा वापर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याबाबत शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. तसेच येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांनी विमा काढण्याबाबत सविस्तरपणे माहिती देण्यात आली. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत वैयक्तिक व गटाचे योजना घेण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कापूस व सोयाबीन उत्पादन वाढीसाठी मार्गदर्शन, संतुलित खतांचा वापर, सिंगल सुपर फॉस्फेटचा प्रभावी वापर व फायदे, शेणखत कंपोस्ट करून वापर, पाच टक्के निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क, जीवामृत, बीजमृत, जीवाणू खताचा वापर, दोन टक्के युरिया व डी ए पी फवारणीचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. सदर सभेत कृषी विकास आराखडा चर्चा व मंजुरीबाबत चर्चा करण्यात आली. मनोज कुमावत, कृषी सहाय्यक येवदा यांनी शेतकऱ्यांना विविध योजना व पीक उत्पादन वाढीसाठी मार्गदर्शन केले व कृषी विभागातील विविध योजनांची माहिती देण्यात आली व सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच माजी सरपंच संतोष तिडके यांनी ग्रामस्थांना सामाजिक सलोखा जपण्यासाठी मार्गदर्शन केले व महाराष्ट्र बँक येवद्याचे मॅनेजर यांनी किसान क्रेडिट कार्डबाबत मार्गदर्शन केले. तसेच मंडळ कृषी अधिकारी येवदा अंतर्गत वरुड बुद्रुक, एरंडगाव येथे कृषी सहाय्यक भोई, घोडचंदी जैनपूर येथे अशोक मोहरकार, वडनेरमध्ये राजेश बेलोकार यांनी येत्या खरीप हंगामातील कृषी विकास आराखडाबाबत मार्गदर्शन केले. मंडळ कृषी अधिकारी सचिन राठोड यांनी खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात विविध योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याबाबत आवाहन केले. यावेळी येवदा ग्रामसभेच्या अध्यक्षा सरपंच प्रतिभा माकोडे, उपसरपंच मुजम्मिल जमादार, संतोष तिडके व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कृषी सहाय्यक मनोज कुमावत तसेच मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.